एकटीच निघली बाई.
ए ऐक, माझ्या भाकरी झाल्यात करून.
हम्म
हे झालं का नाही अजून निवडून?
निसूच राहिले.
अगं एक तास झाले एवढेशे, याच्यात काय होणार आहे कालवण?
अगं मग करते हळूहळू, छिलतच नाहीये.
आता माझ्या भाकऱ्या झाल्यात करून, ते घे तू कालवण करून, मी नाही बाई करणार.
कालवण मी करायचं का? काल तर मी केलं होतं कालवण, आज तुला करायला काय होतं मग?
मग भाकऱ्या कोणी केल्यात?
मग ठीक आहे ना, भाकऱ्या केल्या तर केल्या, रात्रीचा मी करन स्वयंपाक, आताच कर तू.
ए हे कालवण पण कर आणि ते कपडे पण धुवायचे पडले ते पण धु.
कपडे कपडे बिपडे मी काही नसते धुत. का का म्हणजे का?
का?
कालच सगळं घर साफ केलंय मी, त्यावेळेस नाही आली तू.
अगं बाई, तू साफ केलं म्हणजे तू तुझी खोली साफ केली.
माझी खोली साफ केली म्हणजे अख्खा हॉल पण साफ केलाय, त्या हॉलमध्ये तू पण राहतीस ना?
हॉल साफ केलाय आणि तिथं ब्लँकेट पडलं होतं तुझं, ते घडी पण घालता येत नाही तुला ब्लँकेटची.
हा घडी घालता येत नाही पण कशी ना मशी तरी घातली होती ना मी.
अगं कुठं घातली होती घडी? मी घातली ब्लँकेटची तुझ्या.
असं मग असं हे कोणी केलं होतं मग?
काय हे हे
ए अरे मी कवा तरी बसलोय तुमच्या भांडणात, चहा तरी द्या.
भैया म्हाताऱ्याचं सांगत आहे.
अहो तुमचं काय मधीच?
काय हो आबा तुमचं सारखंच काय चहा लागतो तुम्हाला?
अहो
अरे पण तुमच्या किरकिरीमुळे तास तास झालं बसतोय तिकडे, निदान चहा तरी म्हाताऱ्याला.
अहो पण आता मी भाकऱ्या करत बसले होते ना.
अगं दोघीत नाही जर कोणतरी करा ना.
अहो तुम्हाला डायबिटीज आहे ना, मग कशाला गोड चहा पाहिजे असतो तुम्हाला?
आणि दिवसात किती वेळा चहा पिता हो तुम्ही पण?
मग काय तर
ए अरे काय कालवा काय चालला नेमका तुमचा काय? हा
एवढं गोड खाऊन म्हातारा तरी गोड बोलत नाही, नुसतं खौटवानी बोलतो.
चहा मागितला नुसता त्याला.
अहो आता घरातली कामं करायची, भाऊजी काय ह्यांना दिवसभर चहा देत बसायचा?
अल्ला का अहो वहिनी तुम्ही काही बी करा, आपण का तसं बोलता इथं? हा
अहो आबांना तसं बोलताय म्हणजे आता मी एक काम करते, ती करती का नाही करती तिचं तिलाच माहिती, पण त्यांना किती वेळा आता चहा देत बसायचा?
वहिनी अहो तुम्ही एक काम करा, ही एक काम करीन, काय तुम्ही वाद घालीत बसताय ती बारीक बारीक गोष्टीवर?
अहो मग मी तिला तेच सांगत होते का भाकरी मी केल्या तर कालवण तू करतो, मग ती मी नाही करणार.
काय ते तू पण करीत काहीतरी.
रात्रीच मी केलं होतं काल.
तू गपगड आता. वहिनी मला जेवायला वाढा, लय भूक लागली मेन म्हणजे मला.
अहो आता मी केल्यात भाकरी, कालवण नाही, मग एक काम करा जा.
अहो वहिनी तुम्हाला पटायला पाहिजे, मी रातभर झालं दारे वैर तुम्ही पण सकाळ आल्यानंतर भाकरी घालून तर नीट करीत जा की एक जण कोणतरी. हा
अहो मग भाकरी आहेत, एक काम करा जा नुसत्या भाकरी खा.
नाही मग काम करायचं नाही निघत तसंच बसून खायला जमन का तवा?
अहो मी केलंय, तुमच्याच बायकोनी केलं नाही. हे बघा ही अशी नट्टापट्टा करून नुसती बसती, तिला सांगा ना जरा. ए बाई जा ना तुझ्या नवऱ्याला कालवण तरी कर.
करते मी कालवण.
बर
अहो काय हो, मी तुम्हाला बोलले होते ना वेगळं व्हायचं म्हणून, आणि तुमचं काय चाललंय? तुम्ही तो विषय पण घ्यायना.
हा वेगळं?
अहो वहिनी एक नाही एक करा वहिनी, तुम्हाला एवढा लय त्रास होतोय ना.
एक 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 मिनिट, काय म्हणली आता ही? वायलं व्हायचं म्हणजे तुमच्या नवरा बायकोचं हे चालतं काय वायलं व्हायचं? हा मग माझा पण नवरा तिकडं कारखान्यावर आहे, मी पण जाते की तिकडं. मला इथं तुमचं करायला काय, मला काय खूप वर नाही आलेलं.
ऐ चिचुंद्रे, जास्त तोंड नको चालू, आता सांगते.
ए मी मोठी आहे, चिचुंद्रे बिचुंद्रे ना तुझी तिकडं बघ काय तुझी वहिनी असेल चिचुंद्री.
आई जसं तोंड नको चालू, आताच सांगते. त्याच्यामुळेच मला वाईला व्हायचंय माहितीये का हो?
आबा राव तुम्ही काहीतरी बोला की राव.
आबा बघा एवढी वर्ष करत आले यांचं, ही आता नाही आली काना मागून येऊन तिखट व्हायला बघती.
अरे पण आता
बघा तुम्ही.
माझं काय मत आहे, थोडं समजून घ्या दोघं जण. आता तुम्ही बाबा जर ठरवलं तर ते ऐकतील का नाही?
आता खूप झालंय सगळं. मी माझ्या बापालाच फोन करून बोलून घेते.
अगं तुला बाप आहे मग काय मला आई बाप नाही का? मी पण माझ्या आई बापाला बोलवते आणि मी पण काय तो सोक्ष मोक्ष करते.
मग मग जा लाव फोन, बोलव.
जा निघ निघ, तू पण लाव.
तू निघ, चल निघ. चला तुम्ही काय तोंड बघत बसलाय?
आता सांगितलं तसं मध्ये भिंत पडन, एक खोली तुला एक तुला, काय
हम्म चालेल.
काहीच हरकत नाही माझ्या पोरीला. मध्ये भिंत पडली म्हणजे हिचं खरकट पाणी सुद्धा नको तिच्या दाराला.
असं होय.
हा मग काय. आणि ते राहिला विषय त्या जमिनीचा, तिची खालची अर्धी जमीन आहे का तिकडं आणि अलीकडची आम्हाला.
हम्म. अजून
अजून म्हणजे काय? हा
अ आणि खरकट माझं नसतं, तुमच्याच पोरी काम नाही करत, तुमचीच पोरगी. ए
वहिनी
हत्तीच्या कानातून आले काय सगळं तुमच्या म्हणण्याने? ही पोरी काय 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 अशी नोकर आली का?
आपण आम्ही अर्धा अर्धच आम्ही अर्धा अर्धच म्हणतो, कमी जास्त देतच नाही आणि घेत नाही.
अजिबात जमणार नाही, डोकंच नाही चालवायचं. काय
मामा सासूबाईजी बोलते ती बरोबर आहे.
हा म्हणजे
काय बरोबर बोलतात? बायकोचं तर बायकोचं ऐकतो आणि परतच निघतो सासूचं ऐकायला.
हे बघा, नाही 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 नाही
मग काय तुमचं ऐका येऊ काय मग मी
ऐ खेचाचे कोर्टात त्यांना
कशाला
मला तेच वाटतंय.
मग
कोर्टात म्हणजे
कोर्टात म्हणजे?
मग झाले
कोर्टात म्हणजे हे नाही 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 हे ना काय
नाही नाही नाही, ह्यांना काय वाटतं माझा नवरा तिकडे आहे म्हणून हिला कसंही बोलून घ्या,
सम समान
अय बाई समानच चाललंय.
काही करा. हा?
मग मी काय म्हणते, थांब ग, तुला बोलता येत नाही, मला आधी सांगायचं ना एवढं झालेलं.
ए बाई,
बसली नुसतं मुग गिळून घरामध्ये. हे बघ हे बघ, अर्ध्या अर्ध्या जमिनीच्या वाटण्या, चिचाचा अलीकडचा आम्हाला, चिचाच्या
हा
पोरीची आई आहे, पोराची नाही.
पलीकडचा तुम्हाला.
नका अक्कल चालू.
हा हा थांबा. तुम्ही कोण आहे?
तुम
मग मग
तुम्ही कोण आहे?
कोण आहे
ते
तुम्ही पण
म्हणजे माझे
सांगतोय
पोरीचे बाप आहे.
माझे वडील आहेत ते,
हा
मग
मग माझा नवरा नाही म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आणि माझा नवरा गरीब आहे म्हणून मी बोलते.
थांब,
हा
अहो तुम
ते नवऱ्याला पुढे घ्या. या इथे या, तुम्ही सांगा काय करायचं.
नाही नाही ते नाही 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 सांगणार ते. ते नका, ते गरीब आहेत.
काय नाही सांगा
मामा थांबा तुम्ही थोड्या वेळ बाजूला.
हा
तुम्ही मामाला का मध्ये खेचतात बरं?
मग नाही नाही बोला तुम्ही.
ते गरीब नाही नाही गरीब आहे ना, त्यांना काय बोलता येत नाही म्हणून.
अ तुम्ही माझ्या आईशी बोला की माझ्याशी बोला.
माझ्या हिंमत असं तर माझ्या
अरे तुझ्या आईने खेळ केलाय सगळा.
माझ्या वडिलांबरोबर बोलताना ना आवाज कमी
हा ना
नवऱ्याचं चलून द्याय ना,
करायचा,
तुम्ही तुम्ही
पोरीचं
अरे
कळलं ना?
चल.
तू का तू का चिचुंद्रे, माझ्या आई बरोबर बोलताना तू पण आवाज कमी करायचा.
अय एवढी वर्ष घर मी सांभाळलंय सासूबाई गेल्यानंतर, कळलं ना?
बर सांभाळला अशील, बर सांभाळला अशील,
तू आत्ता आलीये.
धर धर धर.
तू सांभाळला अशील ना. धर धर.
काय म्हणणं तुमचं?
काय नाही, समान वाटण्या करा तुम्ही.
हा तुम्ही का बसा, समान वाटण्या करा. मी तेच सांगितलंय ना, मी का वेगळं सांगितलंय का? आणि हे राहिला विषय विहिरीचा, सात दिवस असतात, साडेतीन दिवस तुम्ही घ्या, साडेतीन दिवस आम्ही घेतो. नसेल जमत तीन दिवस तुम्ही, तीन दिवस आम्ही, एक दिवस त्या विहिरीला आराम.
वीर कुठं माहिती का तुम्हाला?
हा
वीर कुठे माहिती का?
हा ते विचारा पहिलं,
मा आहे ना जावायला माहिती, जावई आहे ना.
मला माहिती ना, मला माहिती.
तुम्हाला नाही ना माहिती?
हा हा हे बघ काय होईल ना ते रीतसर
काय चाललंय?
तुमची पोरगी आहे ना?
होईल, रीतसर होईल.
मी आहे रितसर मनीमुळे आणि
वकिलाकडं आपण कागदपत्र करू.
हा चालेल
ते बी कोर्टात.
हम्म
चालेल ना.
तिची आई लय वाघीण आहे ना, ती नवऱ्याला सांभाळत.
हा
मी आहे तुझ्या पाठीमागे.
हे चल ग, यांच्या कुठं नादी लागते.
चालतंय चला.
चला जाओ बायपू, चला चला तुम्ही.
ना मला काय वाटतंय माहिती का, यांना बोलून घ्यावं आता.
हा
काय वाटतंय बाबा तुम्हाला?
झालं का? बोलव तुझ्या नवऱ्याला, नाही दोघं बी हाता घालून काढ.
मला तेच वाटतंय. हा चला.
ऐकून घेते मग करतो.
आबा तुम्ही मला काय काय फोन करून बोलून घेतले, मी कारखान्यात सुट्टी टाकून आलो, काय विषय?
अरे तुझ्या बायकोने तिच्या बापाला बोलावली, त्या पोरीने तिच्या आई बापाला बोलावली.
हा कशासाठी?
ती वाटण्या चालली तुझं कुठं काय मला कळणार?
कुठं रानात गेलेत का?
अरे मला नाही सांगता येत हो.
येते का नाही घरी?
आता तसं काय सांगता येईल, गेले एवढं खरं.
बरं बरं जाऊ दे बघू.
अरे पण आपल्याला गावकी नाव ठेवतात लोक, यासारखी भांडणामुळे वाटण्यावर पाळी पार.
नाही ती चुकीचंच आहे असं बायांच्या वादात. बरं मी बघतो आता, येऊन दे त्यांना घरी, मग सांगतो त्यांना.
चालतं बघू आता तुझं कळीत.
कोर्टात ना, कोर्टातच केस ते मी पण कोर्टात बघ.
काय बाई आगाव आहे रे.
हा.
नवऱ्याला शब्द बोलून द्याय ना.
नाही नाही हा बघू ना आता माझा नवरा
मामा बाया म्हणू नका, माझी सासू आहे ती, आधी सांगतो तुम्हाला.
तू जे आणली असती ना मग याला सांगितलं असतं या बायाला आणि याला पण.
येईल ना मग बघते. होय हो, कधी आले तुम्ही?
हा मी कधी काय ना, तुम्ही काय विषय चाललाय? हा
सगळे झालं वहिनी सारखी व्हायला मागायला लागली, त्याचं काय आहे का नाही?
बघा ना आता तुम्हीच.
बरोबर.
काय वहिनी मागायला लागली? कोण मागायला लागलं?
मग आता बरं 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 तुमचं ठरलं का?
कोण मागायला लागलं?
ठरलं कसं ठरवलंय?
हा ठरलं तर काय आहे आता.
ते काय ऐकत आहेत का? त्यांच्या मनाने सांगत आहेत विहीर
हे
नाही नाही
पाहिजे
बघा जावय, जावय
हा
इकडं पाहिजे.
माझा ऐका, ही मोठी हिनीला समजून घ्यायला पाहिजे, अजिबात समजून घेत नाही.
हा हा नाही नाही तुम्ही तुम्ही कुठे गेलते आता? कुठे गेलते?
आता हिनी मला बोलून गेलं,
रानात गेलतो.
कश कशाला गेलते? वाट कशा काय कशा ठरवले तुम्ही?
वाटणी करायचं म्हणली. आम्ही काय म्हणलं, अर्ध अर्ध आहे ना, ते मधीच तुमचं झाड आहे चिचाचं, म्हणलं अर्ध तुम्ही घ्या पलीकडचं, अलीकडचं आम्ही घेतो,
हा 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 अर्धा. बरं तुम्ही कोणचं घेतलं, वरच्या बाजूचं खालच्या बाजूचं?
कुठलं घ्या आम्हाला.
तुम तू अजून काय, तुला कोणचं? हे आणि घराचं काय केलंय?
आता मा
घराचं भिंत टाकायचं ठरले, ते म्हणले भिंत टाकू, तुमची बायको म्हणली भिंत टाकू, होय हा,
बरं या अशी भिंत टाकली, यांचं काय? ते
त्यांचं तुम्ही ठरवा काय करायचं.
नाही नाही ती बी सांगा ना, म्हणजे दोन चार दिवस इकडं दोन चार दिवस तिकडं.
आता तसं करताय, एक
चालतंय तसं
नाही
आलं ना.
चालतंय.
नाही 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 ही
महिना माझ्याकडे आणि एक महिना तिकडे राहते.
नाही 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 नाही
ती ती तिथं म्हणली मला म्हातारा अजिबात नकोय म्हणली.
नाही, खोटं बोलू नको,
काय खोटं बोलता राव
ऐ, मी काय
खोटं
वहिनी?
बोलले नाही, मी आताच म्हणली
बोलायचं नाही.
बर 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 कालो ना करू, तू कालो ना करू.
तू नको.
तुम तुम्हाला पटलं हे सगळं?
अहो, कशाच आहे आता हे सगळा कारभार त्या बाईने हातात घेतलाय.
नाही नाही असू द्या, हे वाटणे रीतशीर झाल्यात का?
मग
आता ह्यांनी जे सांगितलं ते तुम्हाला पटलं हे सगळं?
मग आता ठरलंयच आहे ना, विहिरीचं हिस्स, वावराचं हिस्स, बाऱ्या पडल्या तिथं भिताडाचं ठरलंय,
मग आपलं करून घेऊ म्हणायचं, मग नो नोंद करायला लागेल ना त्याची,
हा
ते
है ना?
ते बी कोर्टात ठरलंय, इथं नाही.
करा तुम्ही.
तुम्ही कोण येत?
आत
माझी मम्मी आहे ती.
नाही नाही म्हणजे आईबाप आहेत ना तुझे.
हा,
ही कोण आहेत? तुझे आईबाप. ही कोण आहे? सोमा आपलं म्हातारं आहे नी.
आपलं म्हातारं आहे. हम्म.
मग ही बाहेरचे किती दिवसाचे झाले लग्न झाले? तुझ्या लग्नाला झाले दोन वर्ष, माझ्या लग्नाला झाले तीन वर्ष. ही कोण आपल्या वाटणं ठरविणार?
मस्त आहे पण आता
आम्ही कस काय ऐकलं तू? तुम्ही तुम्ही बायकांनी आलं ना, तुम्ही वाटणं ठरविणार कोण? नाही नाही नांदवायचे आम्हाला बायकाच, जमन का तुम्हाला?
असं कसं?
कस तू बोलू नको एक शब्द बी, एक शब्द बी बोलायच नाही. आमच्या आईबापांनी काय केलंय, कुठं नाल्या याच्यावर गेलेत, हा यांना हमाल येऊ गेले, पाय राहिले का यांचे? हा पाईपलाईन काय तुम्ही येऊन पुरल्यात का काय तिथं? काय हिरी तुम्ही बांधल्यात?
काय बोलता तुम्ही? हा सासू तुम्ही कस काय ते त्याची सासू आली म्हणून वाटण्या करा ठरवलं का? तीन तीन पाय एक शब्द बोलायचं नाही तुमचं सुद्धा.
वाटणी आम्ही ठरवलं नाही. तुमची बायको पहिली म्हणली अर्धी वाटणी करून भिंत घालायची म्हणून म्हणलं.
ऐका ना, अर्धी वाटणी करायची ना तुम्ही कोण ठरविणार? तुमच्या पोरांचं तुम्ही ठरवा ना, आमच्या आई बाप आमच्या ठरविते.
अहो ह्यांनीच ठरवलंय वेगळं राहायचं, मग आम्ही काय करणार?
कोणी वेगळं राहिलोय मग तुम्ही मग आमच्या परस्पर करा नोंदी फिंदी परत तुम्ही सगळं हिचीचं खाल्लं इकडला एकाला इकडलं. तू कोणच्या अँगलने तू तू राहायचं असलं तर राह, तू नाही ठरवायचं. ह्यांनी कष्ट किती घेतलेत माहिती का तुला?
अहो मला माहिती आता, मी काय बघितलं नाही का? सासूबाई गेल्यापासून मीच तर करते ना.
नाही नाही नाही, तू कबूल कस काय झालं? तू मला एक शब्दाने बोलली का?
अहो ती बाई आली ती फार ऐकू देत नव्हती.
ती बाई नाही, तू सुद्धा बाई बाहेरून आलेली, तीन वर्ष झाले सासरी पटत नाही आम्हाला. तुम्हाला यायचं असलं ना चहा पाणी प्यायचं नाही, यायचं नाही इकडे घरी तुम्हाला सुद्धा. तुम्ही कोण आहेत कोण आहेत आई बाप नाही त्याचे.
हे बघ,
ह्याने ह्याला नाही कळलं पण मला कळतं, बाहेर राहिलो चार माणसात.
पण मी काय म्हणते ऐका ना, आता ह्यांनी केलं म्हणून मी बोलले.
नाही नाही नाही, तुमच्या आई बापाला तुम्हाला तुम्ही ठरवायचं का? तुमच्या पोरांनी अशी घरा बाहेर हिची वाटणी हिस्सा मागतो, तुम्हाला जमन का? अजिबात नाही. मागू का हिचा हिस्सा? माग सोमात हिचा हिस्सा द्या तुम्ही, हिचा हिस्सा मी बी मागतो सगळे हिचा हिस्सा, जमन का तुम्हाला?
नाही नाही
ह्यांनी किती कष्ट केले यांचे, ह्यांना आहे का काही चहा पाण्यासाठी? ते किती तरंग येतं मला माहित नाही. तुम्ही चहा पाणी तर देतात टायमाला.
जा- जाऊन दे गेला का किती बोलतोय लागा आता.
कुणाला किती बोलतो तू घोड्या, तुला कळलं नाही बायको दापायचं. मला बोलला का एका शब्दाने वाटणे मागतोय, गेला ना त्यांच्याकडे थुतारवर करून तिकडं रानात.
झाली चूक मग आता काय.
चूक झाली कान फडाय पाहिजे तुला, बारीक आहे तू, हाणला लहानपणी हाणला तसा एक अजून ठोका लावू शकतो. हे नाही ठरविणार यांच्या आई बाप आपल्याला येऊन वाटण्या करायला, आपल्या बाप ठरवीन, हे ठरविते ना आपले बाप. हा यांचा काहीच अधिकार नाही. तुम्ही आले गोडी गोडी चहा पाणी प्यायचं, काय खायचं ते खायचं, इथे येऊन अजिबात लवड करायचं नाहीत. चहा पा चहा पाणी करताय का गोडीत तुम्हाला? नाही, तुम्ही दोघी निघायचे इथून.
करते.
हा
नाही करते मी लगेच चहा आता.
नाही नाही ऐका ना पाहुणं, नाही.
काम करता आले तर करा, नाही तर गप एकमेका तोंड बघू नका, पण गप काम करायची. तुम्ही नाही ठरवायचं. आणि अण्णा तुम्हाला फक्त नाही लागलं ह्यांना सांगा, ह्यांना नाही करा बाहेर काढले तिथून पुढं उपाशी ठेवू यांना, मग कळन
बर. नाही नाही, तू सांग, तू सांगितलं ऐक.
नाही नाही
बघू किती आई बाप किती दिवस सांभाळायचं. तू बी हो
चालेल.
चहा पाणी प्यायचं का तुम्हाला गुढीत?
अहो, हा असं आम्हाला वाटतंय आमच्या पोरीचा संसार तोटा, मग आमचं काहीच हरकत नाही.
आम्ही एकत्र राहायचं असेल तर राहून द्या, अजून कशातच काय नाही.
त्या एकत्र तर राह- त्यांनी भांडण नाही, आम्हाला तर काय बरं, ह्यांनी आमच्या कानावर घातल्यावर आम्ही येतो.
वाट वाटण्या ठरविणार आमचा बाप आहे, आम्हाला बापाने वाटण्या ठरवली नाही तर आपलं सरळ कारखान्यावर निघायचं आणि ह्याला कुठं हमाल्या करायचं ते करू दे. मग तुमचे पाय तुम्हाला शाबूत इकून खायला चालू करा तुम्ही, मग बघतोय कशी काय वाटण्या करते बघू. तस अरे कसं कसं ठेवलंय, कसं कसं शाबूत ठेवलंय ती सांभाळा ना.
नाही जाऊ दे आता.
चुकलं बाबा माझं, खरंच माफ करा मला.
हा ही ही बारकी तुम्हाला आता इथून पुढे चहा देईन, ही पाय चुपीन देणार ठेवा.
खरंच बरं का, खरंच माझं बी चुकलं, मी बायकोचं ऐकलेलं आहे.
आबा.
हा.
हा
दादा खरंच चुकलं बरं का माझं.
चुकलंय मान्य आहे, पण निदान सांगितले ऐकणार ना.
हा मग आता इथून पुढे मला फोन करायचा नाही, यांना फोन करायचा अजिबात ऐकायचं आहे, स्वतःची बुद्धी वापरायची थोडी.
ठीक आहे.
ही नाही ठरविणार आपले वाटण्या करणारे. आणि तुम्ही आले गोडी गोडी गोडीने
तुम्ही म्हणता.
चल बाई, चहा करू सगळ्यांना,
हा,
हा गा असं जा.
चल.
आणि बाबा तुम्हाला कमी साखर हा, कारण की डायबिटीज आहे ना तुम्हाला.
चल.
हा सगळं होईल आता होईल.
हे असं पहिलंच वागायचं ना, कशाला बाई आमच्यापर्यंत आले काय माहिती.
नाही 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 तुम्ही आई बापाने व्यवस्थित शिकवा फक्त आता बस. इथून पुढं आता फक्त पाहुणे म्हणूनच आले, तुम्ही पाहुणे म्हणून यायचं.
बरं
हो ना, हो ना, हो ना.
हा बसा बसा.
बरं चुकलं भाऊ, चुकलं बरं का आमचं, आम्ही पोरीचं ऐकून आलो, खरंच चुकलं आमचं, माफ करा आम्हाला.
म्हणलं काय उद्योग केलाय. जा प्या आणि निघा तुम्ही आता. हा परत प- अजिबात कान फुकायचं नाही इकडं.
बरं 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 मी जाते मदत करायला, तुम्ही बोला काय.
हा जावा मदत करा, अजिबात कान फुकायचं नाही कोणाचे. झालं तुमच्या मनासारखं आता.
ओके.
इज्जत राहून द्यायची आपली बी, आपापली इज्जत जावं राहते.
शंभर बरोबर आहे.